नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर S S C M T S किंवा हवालदार पदासाठी तुम्ही अप्लाय केला असेल आणि सर्वांना माहीत असेल यावर्षी मराठीत तुम्हाला परीक्षा देता येणार आहे. त्यामुळे जेवढं प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर तुम्ही ॲनालिसिस कराल तेवढं तुम्हाला कळून जाईल की प्रश्नांचं स्वरूप कशा टाईपचं असणार आहे. तर आज आपण फक्त अंकगणित आणि बुद्धिमत्ता या प्रश्नांचं सोल्युशन पाहणार आहोत, जे की दोन हजार एकोणीस यावर्षी विचारण्यात आलेले आहे. जेवढे प्रश्न आपण सोडवणार आहोत ते सगळे प्रश्न परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे असणार आहेत. त्यामुळे सर्व प्रश्नांचा सराव करा. आणि व्हिडिओ सुरू करण्या अगोदर येत्या दोन दिवसामध्ये आपण जे आहे ते एस एस सीचे जेवढे काही पेपर झालेले आहेत त्या सर्वांचं सोल्युशनसहित एक बुक ई बुक आणत आहोत, तर ती तुम्हाला मिळणार आहे. खाली नंबर आहे, व्हिडिओ टाकल्याच्या दोन दिवसानंतर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, प्राईज सगळं तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाणार आहे. आणि ते ई बुक एवढं महत्त्वाचं आहे जे की तुम्हाला सर्व तुमच्या परीक्षेची तयारी एकत्रितपणे करण्यासाठी तुम्हाला एक चांगली आणि योग्य दिशा देणारं ते पुस्तक ठरणार आहे. त्यामुळे अवश्य बाय करा. तर आजच्या सेशनचा पहिला प्रश्न पाहण्या अगोदर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि डाऊट वगैरे असतील कोणत्या परीक्षेबाबत तर अवश्य कमेंट करा. तर पहा त्यांनी काय म्हटलं की एका सांकेतिक भाषेत, आणि हे जे प्रश्न आहेत ते आलेले आहेत, एका सांकेतिक भाषेत पेपरला U F U J W म्हणतात, तर त्याच सांकेतिक भाषेत M O U R N मॉर्नला काय म्हटलं जाईल? तर लक्षात असू द्या, अशा टाईपचा प्रश्न आला तर सर्वप्रथम काय करायचं, या पहिल्या अक्षराचा संबंध दुसऱ्या अक्षराशी काय आहे, हा पहिला संबंध जर तुम्हाला कळून चुकला तर थर्ड अक्षराचं आपल्याला चौथा अक्षर मिळून जाईल. तर नॉर्मली काय केलं तुम्ही, सर्वप्रथम कच्च्या कामासाठी जागा किंवा त्या ठिकाणी जर पेपर असेल रफ पेपर, तुम्ही स्व त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ए बी सी डी हमखास लिहून घ्या. कारण का लक्षात असू द्या, जे तुमचं सत्र पहिलं आहे त्याच्यामध्ये रिझनिंग आणि मेंटल ॲबिलिटी आणि अंकगणित आहे, त्याच्यासाठी जे आहे ते प्रश्न शंभर टक्के या सांकेतिक भाषेवर तुम्हाला चार प्रश्न दिसतीलच. त्याच्यामुळे आपण त्या ई बुकमध्ये सगळे प्रश्न ॲड केलेले आहेत, काळजी करू नका सोल्युशनसहित. तर राहिला प्रश्न याचा, तर लक्षात असू द्या या ठिकाणी संबंध पहा, पी आणि यूचा संबंध काय आहे, तर पीच्या पुढे काय आहे, यू आहे, बट कितव्या क्रमांकावर आहे, P Q R S T U, म्हणजेच हा पाचव्या क्रमांकावर आहे, लक्षात असू द्या. परत इथं पीला पी म्हणजेच त्यांनी परत हेच ट्रिक वापरलं. परत ए, एच्या नंतर पाचवा क्रमांक एफचा येतो का पहा, A B C D E F, म्हणजेच एफचा सहावा जरी क्रमांक असला ए पासून पाचवा क्रमांक आहे. म्हणजे त्यांनी काय केलं, पाच पाच पुढे गेलेलं आहे. तर त्यामुळे यमच्या पुढे पाचवा क्रमांक जर पाहिला आपण तर काय येईल? M N O P Q R. R पहिला आला आपलं, परत ओच्या पुढे पाचवा P Q R S T U, U दुसरा आला आपला, सॉरी टी येईल कारण का पाचवा आहे ते. ओच्या नंतर पी पहिला, क्यू दुसरा, आर तिसरा, चौथा एस आणि टी पाचवा असं. यूच्या नंतर पाचवा क्रमांक कशाचा? यू व्ही पहिला, डब्ल्यू दुसरा, एक्स वाय झेड म्हणजेच झेड येईल. तर आपण काय करायचं या ठिकाणी हे ऑप्शन आहेत का, R T Z R T Z म्हणजेच हे तीन अक्षर जे आले ते आपलं ॲन्सर असेल. म्हणजे कसं जास्त शोधत बसू नका, जर सिमिलर तुमचं उत्तर येत असेल तर सरळ ॲन्सर देऊन पुढे ढकला, कारण का खूप प्रश्न आहेत आणि वेळ खूप कमी आहे. त्यानंतर रॅटला you x W आणि टी ओ जीला काय, आत्ताच म्हटल्याप्रमाणे काय करायचं, पहिले या दोघांचा सहसंबंध शोधायचं, आर आणि यूमध्ये काय फरक आहे. तर आरच्या नंतर एस टी यू, यू हा जो आहे तो तिसऱ्या क्रमांकाचा अक्षर आहे, कशाचं, आरच्या नंतरचं. त्यानंतर एचा विचार केला तर एच्या पुढे एक्सचा जर विचार केला तर असा चोवीसावा पडतो, परंतु त्याला जर मागून जर घेतलं एला, समजा उलटी ए बी सी डी घेतली, एपासून झेड हा पहिला होईल, वाय हा दुसरा होईल, परत एक्स हा तिसरा होईल, म्हणजे त्यांनी मायनस तीन केलं. परत टी, टीच्या नंतर डब्ल्यू घेतलं तर म्हणजेच यू व्ही डब्ल्यू म्हणजे प्लस तीन. म्हणजे आपण काय करायचं, टीच्या पुढचे तीन अक्षर, तिसरं अक्षर कोणतं येईल, डब्ल्यू येईल. इथे टी आहे, इथे टी आहे, त्यामुळे इथे डब्ल्यू येऊन जाईल. परत ओ, ओच्या मागं तिसरं घ्यायचं, कारण का त्यांनी घेतलेलं आहे एचं एक्स, त्यामुळे ओच्या मागं जर घेतलं एन एम एल, एल जो आहे तो या ठिकाणी येईल. डब्ल्यू एल आहे का कुठे, इथे आहे, इथे आहे, त्यामुळे सी आणि जेमध्ये कन्फ्युजन आहे, त्यामुळे जीच्या नंतर तुम्हाला तिसरं अक्षर पहा, जीच्या नंतर एच आय जे म्हणजेच हा जो आहे तो आपला ॲन्सर असेल. तर अशा टाईपने तुम्हाला सोडवायचं आहे. व्हिडिओ आवडत असेल नक्की लाईक करा. ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा, कारण का एकमेव चॅनल आहे जे तुमची परिपूर्ण तयारी करून घेईल. पहा, जर एक्स वाय झेड म्हणजे यांचं गुणोत्तर आहे एक्सचं वायशी, वायचं झेडशी गुणोत्तर तीनास चार, चारास पाच असं आहे, तर X plus Y plus Z यांची बेरीज शहाण्णव आहे, तर झेड बरोबर किती? तर लक्षात असू द्या, अशा टाईपचा प्रश्न आला तर नॉर्मली काय करायचं, गुणोत्तर दिले म्हणजेच समजा या तिघांचं गुणोत्तर वेगवेगळं आहे, त्यामुळे समजा ती संख्या आपणास माहीत नाही, म्हणजेच आपण तिला एक्स समजू. तर तीन एक्स ही पहिली संख्या झाली, दुसरी संख्या चार एक्स झाली, तिसरी संख्या पाच एक्स झाली. म्हणजे यांचं गुणोत्तर किती दिलं, हे शहाण्णव दिलं, म्हणजे यांची बेरीज म्हणून बरोबर शहाण्णव येईल. परत या तिघांची बेरीज करा, चार आणि तीन सात, सात आणि पाच बारा, परत एक्सला एक्स राहू द्या शहाण्णव, परत हा बारा इकडे गेला म्हणजेच शहाण्णवला बाराने डिवायडेशन केलं तर एक्सची व्हॅल्यू मिळते आपणाला. तर बारी आटी म्हणजेच एक्स बरोबर काय आलं, आठ व्हॅल्यू आली. त्यामुळे एक्स आपल्याला झेड काढायचं आहे, म्हणजेच आठ गुणिले तीन जर केलं पहिली संख्या मिळेल, आठ गुणिले चार केलं दुसरी संख्या मिळेल, आठ गुणिले पाच केलं म्हणजे तिसरी संख्या म्हणजेच चाळीस. त्यामुळे तिसरी संख्या काय असेल, चाळीस असेल. तर अशा टाईपचे प्रश्न असतात, त्यामुळे व्यवस्थितरित्या सोडवा आणि परीक्षेमध्ये दिशाभूल होऊ नका. त्यानंतर बहुलक काढा, हा प्रश्न कॉमन आहे, नॉर्मल आहे, बहुलक काढा आणि हा प्रश्न दहावीला झालेला आहे, तरी नॉर्मल सांगतो मी शॉर्ट ट्रिकने. याच्यामध्ये जेवढी जास्त जी संख्या आहे वारंवार, जिची वारंवारता जास्त आहे त्याचाच तोच बहुलक असतो. तर पहा चार हा किती वेळा आला, एक दोन, परत तीन चार वेळा, चार वेळा चार आला, नंतर तीन पहा एक दोन, परत तीन चार पाच, म्हणजेच तीन किती वेळा आला, पाच वेळा आला. त्यानंतर काय आहे, दोन आहे, एक दोन तीन म्हणजेच दोन हा तीन वेळा आला. त्यानंतर पाच एक दोन म्हणजेच पाच हा दोन वेळा आला, म्हणजे तीन जो आहे तो पाच वेळा आला, म्हणून तीन हा जो आहे तो या संख्या मालिकेमध्ये बहुलक होऊन जाईल, तर लक्षात असू द्या. त्यानंतर शेवटचा प्रश्न फक्त एक्झाम्पलसाठी आहे, म्हणजे कशी सांगण्याची कला वगैरे व्यवस्थित आहे का, काही अपडेट करायचं का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि टेस्ट वगैरे ते ई बुक पब्लिश करायची का किंवा काढायची का त्या बाबतीतसुद्धा कमेंट करा, जेणेकरून आम्हाला कल्पना येऊन जाईल की तुम्हाला काय हवं आहे. पहा अ ब क ची सरासरी, सरासरी म्हणजे काय, त्या संख्येची असलेल्या संख्येची बेरीज भागिले एकूण किती संख्या आहे, बरोबर जे येतो उत्तर त्याला सरासरी म्हणतात. ब आणि क ची सरासरी दहा आहे. आपल्याला काय करायचं, या तिघांची बेरीज शोधायची. पहिलं अ व क यांची सरासरी दिले म्हणजेच X plus Y plus Z, म्हणजे हे समजा अ ब क डिवायडेड बाय तीन बरोबर नऊ दिलं, म्हणून हे तीन इकडं जाईल, त्यामुळे या ठिकाणी काय होईल आपलं उत्तर, X plus Y plus Z बरोबर नऊ त्रिक सत्तावीस, म्हणजे या तिघांची बेरीज किती आली, सत्तावीस आली. ब आणि क ची सरासरी म्हणजेच वाय आणि झेड समजून चला, वाय प्लस झेड म्हणजेच दोन संख्याने दोनने भागाकार करून जर केलं तर दहा आहे, परत इकडे गेलं म्हणजेच हे वाय प्लस झेड किंवा ब प्लस क बरोबर वीस येईल, कारण का हे दोन इकडे जाईल ना, ही संख्या आली. तर आपल्याला काय काढायचं म्हटलं, त्यांनी अ काढा म्हटलं.
तर लक्षात असू द्या, वाय आणि झेड बरोबर वीस आलं. त्यानंतर वाय आणि झेड हे दोघांची जर वीस व्हॅल्यू असेल, लक्षात असू द्या, म्हणजेच हे अ आहे, तर हे वीस याच्यामधून जर मायनस केलं सत्तावीसमधून तर सत्तावीस मायनस वीस जर केला तर सात येतं. सात जी आहे ती अची व्हॅल्यू आहे, हे चुकीचं आहे. हे सात जे आहे ते योग्य उत्तर या ठिकाणी आहे. तर लक्षात असू द्या, व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. अशाच टाईपचे प्रश्न आम्ही अगदी सोप्या भाषेत तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. चांगल्या पद्धतीची तयारी आपण करून घेत असतो. काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा आणि भेटूयात नेक्स्ट पार्टमध्ये. पाहत राहा आपलं आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.